नमस्कार मित्रांनो, ओबीसी कोट्यातून आरक्षण नाहीत, सीएम फडणवीस यांचे संकेत. जरांगे पाटील आणि मराठा समाजाची मुंबईवारी फुकट जाणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Manoj Jarange Patil यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावे ही प्रमुख मागणी करत मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू केलं आहे. पण मराठा समाजाला स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण आहेत असं म्हणत ही मागणी मान्य करता येणार नसल्याचे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते गुरुवारी मुंबईमध्ये माध्यमांसोबत बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मराठा समाजाला आधीच आरक्षण दिलं आहे, आता ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या म्हणत आहेत. पण ओबीसी मध्ये आधीच तीनशे पन्नास जाती आहेत. शिवाय मराठा समाजाला दहा टक्के वेगळं आरक्षण आहे. ठीक आहे, तर गोष्ट समजून घेऊ, पण मराठा समाज आणि ओबीसीवर राज्य सरकार अन्याय होऊ देणार नाहीत आणि कोणाचे आरक्षण काढले जाणार नाहीत असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं आहे. यांच्यासह मराठा समाजातील लाखो आंदोलक मुंबईत दाखल झाल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. शहरातील प्रमुख रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि इतर स्थानकावरती मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षण आंदोलक जमा झाल्याने मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी लोकलही धीम्या गतीने धावत आहेत. मराठा आणि कुणबी एक आहेत याची अंमलबजावणी करावी. तेरा महिन्यापासून अभ्यास सुरू असल्याचं हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅजेटर लागू करावे. कुणबी नोंद सापडले आहेत त्यांचा संघ सोयऱ्यांना पोटजात म्हणून कुणबी दाखल द्यावे. मराठा आरक्षण आंदोलकावरील सरसकट गुन्हे मागे घ्यावेत आणि मराठा समाजाला कायद्यात बसवणारे आरक्षण द्यावे, अशा मागण्या जरांगे पाटील यांनी फडणवीस सरकारकडे केल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.